डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे पैशाचा पाऊस. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये चोवीस जुलै दोन हजार तेवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. महाराष्ट्रात अधूनमधून पैशाचा पाऊस पडतो आणि त्यात अनेकांची फसवणूक होते. याच पावसाच्या पैशावरती भाष्य करणारी आणि पावसाच्या पैशाची पोलखोल करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे पैशाचा पाऊस. अधूनमधून पुरोगामी महाराष्ट्रात अधूनमधून पुरोगामी महाराष्ट्रात पैशाच्या पावसाचे प्रयोग केले जातात. अधूनमधून पुरोगामी महाराष्ट्रात पैशाच्या पावसाचे प्रयोग केले जातात. पैशाचा पाऊस कधी पडत नाही त्यासाठी नरबळी मात्र दिले जातात. पैशाचा पाऊस कधी पडत नाही त्यासाठी मात्र नरबळी दिले जातात, त्यासाठी मात्र नरबळी दिले जातात. पुन्हा एकदा पहिलं कडवं. अधूनमधून पुरोगामी महाराष्ट्रात पैशाच्या पावसाचे प्रयोग केले जातात. अधूनमधून पुरोगामी महाराष्ट्रात पैशाच्या पावसाचे प्रयोग केले जातात. पैशाचा पाऊस काही पडत नाही त्यासाठी नरबळी मात्र दिले जातात. पैशाचा पाऊस काही पडत नाही त्यासाठी नरबळी मात्र दिले जातात, त्यासाठी नरबळी मात्र दिले जातात. सदरील वात्रटिकेचं पुढचं दुसरं आणि शेवटचं कडवं. पैशाचा पाऊस कधी पडत नसतो. पैशाचा पाऊस कधी पडत नसतो. पैशाचा पाऊस कधी पडला नाही. पैशाचा पाऊस कधी पडत नसतो. पैशाचा पाऊस कधी पडला नाही. पैशाचा पाऊस कधी पडणार नाही तरीही हा मूर्खपणा सोडला नाही. पैशाचा पाऊस कधी सो पडणार नाही तरीही हा मूर्खपणा सोडला नाही, तरीही हा मूर्खपणा सोडला नाही. पुन्हा एकदा अत्यंत महत्त्वाचं आणि दुसरं कडवं. पैशाचा पाऊस कधी पडत नसतो. पैशाचा पाऊस कधी पडला नाही. पैशाचा पाऊस कधी पडत नसतो. पैशाचा पाऊस कधी पडला नाही. पैशाचा पाऊस कधी पडणार नाही तरीही हा मूर्खपणा काही सोडला नाही, तरीही हा मूर्खपणा काही सोडला नाही. पुन्हा एकदा संपूर्ण वात्रटिका. आजच्या वात्रटिकेचं नाव आहे पैशाचा पाऊस.
अधूनमधून पुरोगामी महाराष्ट्रात पैशाच्या पावसाचे प्रयोग केले जातात. अधूनमधून पुरोगामी महाराष्ट्रात पैशाच्या पावसाचे प्रयोग केले जातात. पैशाचा पाऊस काही पडत नाही, पण त्यासाठी नरबळी मात्र दिले जातात. पैशाचा पाऊस काही पडत नाही, पण त्यासाठी नरबळी मात्र दिले जातात. शेवटचं आणि दुसरं कडं, पैशाचा पाऊस कधी पडत नसतो, पैशाचा पाऊस कधी पडला नाही. पैशाचा पाऊस कधी पडत नसतो, पैशाचा पाऊस कधी पडला नाही, पैशाचा पाऊस कधी पडणार नाही, तरी ह्या मूर्खपणा सोडला नाही. पैशाचा पाऊस कधी पडणार नाही, तरीही हा मूर्खपणा सोडला नाही, तरीही हा मूर्खपणा सोडला नाही. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं पैशाचा पाऊस.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.